शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या आंदोलनाला समर्थन देत भैयासाहेब पाटील यांनी लोणार तहसीलदार यांना दिले निवेदन. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मागील 3 दिवसा अगोदरपासून अन्नत्याग आंदोलन सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या राजवाड्यासमोर सुरू केले आहे. सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी, पीक विमा, अतिवृष्टी सरसकट नुकसान भरपाई, ओला दुष्काळ जाहीर करणे, शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफी, मोफत वीज, मोफत सिंचनासाठी पाणी, घरकुल प्रलंबित हप्ते त्वरित देण्यात यावे या व इतर मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. अन्नत्याग आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस असून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची प्रकृती खालावली आहे. आंदोलनातील मागण्या तात्काळ मान्य कराव्या याकरिता लोणार तहसीलदार यांच्याकडे भैयासाहेब पाटील यांनी निवेदन दिले आहे. असे न झाल्यास हे आंदोलन आणखीन तीव्र स्वरूपाचे रूप धारण करेल, त्याला प्रशासन जबाबदार राहील, असे मत भैयासाहेब पाटील यांनी व्यक्त केले आहे.